तर मैत्रिणींनो, जे आपलं अर्धा ब्लाऊज राहिलेलं होतं लाईव्हमध्ये घेतलं होतं आपण पेपर कटिंगपासून ब्लाऊज कटिंग, तर त्यामध्ये मी शिवून पण थोडंसं दाखवलं होतं, कटोरीला अस्तर जोडून दाखवलं, त्यानंतर मागचा भाग पण रेडी केला. आणि ही आहे आपली बाही, बाहीला पण जॉईंट दिला होता मी, तो पण जॉईंट कमी पडली बाही, तर कसा द्यायचा ते पण मी तुम्हाला लाईव्हमध्ये शिवून दाखवलेला आहे. त्यानंतर हा आपला मागचा भाग आहे तो पण मी लाईव्हमध्ये रेडी केलेला होता. तर आता आपलं बाकी आहे क्रॉसपट्टीला अस्तर जोडायचं आणि मोंड्याच्या भागाला अस्तर जोडायचं, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओमध्ये मी पूर्ण ब्लाऊज स्टिचिंग करून दाखवलेला आहे. अगदी थोड्याच अगदी थोड्याच वेळामध्ये आपला ब्लाऊज शिवून होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता बा क्रॉसपट्टीला अस्तर कसं जोडायचं बघू शकता तुम्ही. तर दोन्ही साईडच्या दोन दोन आपल्याला ह्या वेगवेगळ्या चार असतात. काही मैत्रिणी म्हणतात की ताई तुमच्या तुम्ही ज्यावेळेस ब्लाऊज कटिंग करता त्यावेळेस तुम्ही दोन दोनच कसं काय, तर बघू शकता दोन आपल्याला अस्तरच्या आणि दोन ब्लाऊज पिसाच्या काढायच्या असतात. तर मी कोणत्या पद्धतीने ठेवलं तुमच्या लक्षात आलं असेल, तीच पद्धत आपल्याला वापरायची आहे. हम्म आणि क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे, कोणी कोणी योगपट्टी सुद्धा म्हणतं. तर बघा सरळ बाजूने मी क्रॉसपट्टी अस्तरची ठेवली आणि उलट्या बाजूला काढलेली आहे. आता सगळीकडून शिलाई मारून घेते आणि साईडचा कपडा जो आहे तो कट करून घेऊया, म्हणजे आपली जी क्रॉसपट्टी आहे ती रेडी होऊन जाणार आहे. आणि तीच पद्धत वापरून आपल्याला काय करायचं आहे दुसऱ्या साईडची, म्हणजे दोन्ही साईडच्या दोन क्रॉसपट्ट्या ह्या वेगवेगळ्या आलेल्या आहेत. ठीक आहे, त्यामुळे ही पद्धत नक्की वापरा दोन्ही साईडच्या दोन क्रॉसपट्ट्यांसाठी. जर तुम्ही ही पद्धत नाही वापरली तर कदाचित काय होऊ शकतं, दोन्ही साईडच्या ज्या वेगवेगळ्या असतात ते एकच साईड होऊन जाईल. त्यानंतर आपण काय करूया, मोंड्याला अस्तर कसं जोडायचं बघूया. तर मैत्रिणींनो, इथं कटोरीचा जर तुमचा टक्स इकडे तिकडे जात असेल तर त्यामुळे मी तुम्हाला इथं माहिती देणार आहे पुढे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता इथं एक जॉईंट होता, त्यामुळे तो कट करून घेतलाय आणि हे दोन्ही अस्तरचे भाग यावरती ठेवले. आता आपल्याला काय करायचंय, दोन्ही दोन्हीला पण कडकडने आपल्याला काय करायची शिलाई मारून घ्यायची आणि साईडचा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, एकदम सावकाश शिवणकाम आहे आपलं, त्यामुळे तुम्हाला असेच छान छान व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आला की त्याची तुम्हाला सूचना मिळत असते. मैत्रिणींनो, दोन्ही भागाला मी अस्तर जोडून घेतलेला आहे, साईडचा कपडा एक्स्ट्रा तो पण कट करून घेतला. आता इथं मी तुम्हाला एक पद्धत सांगणार आहे, कटोरीचा जर टक्स तिरका जात असेल तर. आता एका भागाला बघा, एका भागाला एक पद्धत सांगते आणि दोन्ही दुसऱ्या भागाला दुसरी पद्धत सांगते. तर जो आपला गळ्याचा भाग असतो वरून आलेला, काय काय मैत्रिणी काय करतात, अगोदर कटोरी जोडतात त्यानंतर टक्स मारतात, त्यामुळे टक्स तिरका जातो. तर इथं बघू शकता तुम्ही जो आपला हा सेंटर असतो तिथे आपण टक्स आखून घेत असतो, बरोबर का नाही. तर बघा अशा पद्धतीने कटोरीची घडी घालायची आणि इथे एक अशी छोटीशी खून करून घ्यायची. ओके, आणि असा गोलवा आकार द्यायचा आणि तेवढाच कपडा जो आहे तो कट करून घ्यायचा. इथे दोन ही पद्धत एक झाली काय, मी तुम्हाला इथे ही पद्धत सांगितली, दुसऱ्याला दुसरी सांगते दुसऱ्या भागाला. तर बघा आता आपल्याला काय करायचं, जो गोलवा आकार दिलाय तिथून आपल्याला अशी कटोरी जोडून घ्यायची. त्या अगोदर इथं बघा डायरेक्ट कटोरी जोडायची नाहीये, अगोदर आपल्याला काय करायचं, टक्स आखून घ्यायचा आहे. तर टक्सची रुंदी दीड आणि टक्सची उंची अडीच ठेवायची आहे. तर ब्लाऊजची उंची माझी जास्त होती त्यामुळे मी पावणे तीन घेतली आहे आणि अंदाजे घेतली, तुम्ही टेपनी मोजून घ्या टक्स. त्यानंतर बघा ही जी कटोरी आहे एकदम स्ट्रेट आलेला आहे टोक. जर तुम्हाला कटोरीला टोक पाहिजे असेल तर ही पद्धत वापरा नक्की. बघा कटोरी खूप मस्त येते आणि कटोरीचा जो टक्स पॉइंट आहे तो पण खूप छान येत असतो. ठीक आहे, जर तुम्हाला कटोरीला टोक पाहिजे असेल तर ही पद्धत वापरा आणि नसेल पाहिजे तर दुसऱ्या भागाला आणखीन एक पद्धत सांगते मी. ओके, तर बघा खूप मस्त आपलं कटोरीचा टोक इथपर्यंत आलेला आहे एकदम सरळ वरती. ठीक आहे, तर हा भाग रेडी झालाय. आपण इथं एक शिलाई मारून घेऊया. डबल शिलाई असते माझी, कोणत्याही ब्लाऊजला डबलच शिलाई असते, ड्रेस असू द्यात नाही तर ब्लाऊज असू द्यात. तर बघा एकदम सरळ जसं गळा आपला वरून आलेला आहे पुढचा, त्यावरतीच आपला कटोरीचा पॉइंट आलेला आहे. आता इथं दुसरी पद्धत बघा, न कट करता जर तुम्हाला कटोरीला टोक नसेल पाहिजे तर बघा अशी घडी घालायची कटोरीची. त्यानंतर टकची रुंदी दीड इंच आणि टकची उंची अडीच, मी पावणे तीन घेतलेली कारण ब्लाऊजची उंची पंधरा आहे माझ्या, तुम्ही अडीचच ठेवायची, पंधरा उंची असेल तर घेऊ शकता पावणे तीन. तर मी कटोरीचा टक्स मारून घेतलाय. त्यानंतर बघा हा जो टक्स आहे तो जास्त टोक आलेला नाहीये कटोरीला जास्त. आता दुस-, दोन्ही पण भाग मी समोरासमोर करून दाखवते म्हणजे तुमच्या कसं लक्षात येईल आणि तुम्हाला समोर दिसेल पण कोणत्या कटोरीला टोक आले आणि कोणत्या कटोरीला टोक आलेलं नाहीये. तर हे बघा मी तुम्हाला दोन पद्धती सांगितलेल्या आहेत, आता बघू शकता तुम्ही दोन्ही पण पार्ट समोर घेऊन. तर ही जे आता माझ्या हातात भाग आहे त्याला अजिबात टोक आलेलं नाहीये. आणि आता दुसरा पार्ट दाखवते, हे बघा बरोबर सेंटरवरती आलेला आहे परंतु टोक आलेलं नाही. आता हे भाग बघा तुम्ही, हा जो भाग आहे आपला त्याला टोक आलेला आहे. त्यानंतर आता जोडायचे आहे क्रॉस पट्टी. तर बघा जी साडेतीनची बाजू होती ती आपल्याला हुकाच्या साईडने जोडायची आहे, लक्षात घ्या. त्यानंतर अडीच इंचाची बाजू फिटिंगच्या साईडने. तर अशा पद्धतीने क्रॉस पट्ट्या ठेवायच्या आणि जोडून घ्यायच्या.
ठीक आहे, तर बघा ही पद्धत झाली क्रॉसपट्टी जोडायची एका साईडची आणि जे साईडला एक्स्ट्रा आहे ते कट करून टाकू शकता. हुकाच्या बाजूकडून कधी पण जॉईन करायची क्रॉसपट्टी आणि साईडचं एक्स्ट्रा कट करून टाकायचं कोणत्याही दोन्ही साईडचं. आता इथं पण बघा मी हुकाच्या बाजूकडून क्रॉसपट्टी जोडते आणि साईडला जी एक्स्ट्रा आली असेल ती आपण कट करून टाकू शकतो. ठीक आहे, तर बघू शकता खूप मस्त असं आपलं क्रॉसपट्टी कटोरी जोडून झालेली आहे, पुढचे भाग झालेले आहेत. ओके, तर अजिबात या भागाला टोक आलेलं नाहीये आणि या भागाला जरा थोडं नॉर्मल आलेलं आहे. त्यानंतर बघा हुकाच्या पट्ट्या आपल्याला लावायच्यात. तर हुकाची पट्टी लावायची आहे उजव्या बाजूला, त्यानंतर लुकाची पट्टी लावायची आहे डाव्या बाजूला उलट्या भागावरती. आता अगोदर आपण काय करूया, हुकाची पट्टी इथं अशी लावून घ्यायची आहे. हे बघा इथं मी इथं सांगते तुम्हाला, इथं सरळ शिलाई मारायची आणि इथं आलो का आपल्याला काय करायचंय, अशी दुमट टाकायची आणि त्यावरती शिलाई मारायची. त्यानंतर पलटी करून दाब शिलाई टाकून उलट्या बाजूला ही पट्टी काढायची. ठीक आहे, तर आता ह्या पट्ट्या हुकाच्या आणि लुकाच्या पट्ट्या कशा लावायच्या मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. भरपूर व्हिडिओ आहेत ब्लाऊज स्टिचिंगचे, त्यामध्ये तुम्ही बघू शकता. तर हुक हुक आणि लुक पट्ट्या लावून घेतलेल्या आहेत. आता आपण काय करूया, शोल्डर जोडून घेऊया. तर बघा शोल्डर पण मी जोडून घेत आहे. ही झाली सोपी पद्धत शोल्डर जोडायची. तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मी वेगवेगळी पद्धत सांगत आहे. तर दोन्ही साईडचं मी शोल्डर जोडून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचंय, गळा तयार करायचा आहे. शोल्डर जोडल्यानंतर गळा तयार करायचा असतो. त्यासाठी तिरक्या पट्ट्या मी घेतलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. तिरक्या कधी पण गळपट्ट्या ज्या आहेत गळा तयार करण्यासाठी पायपिंग करा किंवा आतमध्ये पलटी करा, तुम्हाला ह्या तिरक्याच पट्ट्या घ्याव्या लागतात. तर बघू शकता सर्व पट्ट्या मी जॉईन करून घेतलेल्या आहेत आणि सर्व जॉईंट जे आहेत ते एका बाजूला आलेले आहेत. आता इथं बघा असं दुमट टाकायची, त्यानंतर अशी टाकायची आणि हा जो दुमडलेला भाग आहे तो आपल्याला कोणत्याही पुढच्या एका गळ्याच्या भागावरती ठेवायचा. हे बघा असा परत एकदा बघा ओपन केलं, सर्व पट्टी जिथे जॉईंट होतं त्याच बाजूकडून मी अर्धा इंच दुमट टाकली, त्यानंतर दोन्ही अर्ध अर्ध असं दुमडलं आणि तेच मी गळ्यावरती ठेवलं. आणि आता हे सर्व जे आहे ते मी सर्व गळ्याला जोडून घेते. आता इथं मला पायपिंग करायची नाही, जर तुम्हाला पायपिंग करायची असेल तर तुम्ही सुद्धा हीच पद्धत वापरा. पायपिंगच्या पट्ट्याला मी ही सर्व पट्टी आहे ती उलट्या बाजूला पलटी करणार आहे. तर सर्व गळ्याला आपली पट्टी लावून होत आलेली आहे. हे पहा इथं एक्स्ट्रा आहे ती मी ठेवलंय आणि इथं पण अर्धा इंच मी दुमट टाकून जोडून घेतली. ठीक आहे, आता जो कपडा मध्ये आहे तो कमी जास्त आहे का चेक करून घ्यायचा, तर एकसारखा आहे. त्यानंतर काय करायचं, आपल्याला जी पट्टी जोडली आहे त्यावरती आपल्याला दाब शिलाई द्यायची आहे आणि ही सर्व पट्टी हात शिलाई करायची आहे उलट्या बाजूला, त्यामुळे लुक छान येतो, त्यामुळे दाब शिलाई द्यायची आहे.
ठीक आहे, तर दाब शिलाई सुद्धा मारून झालेली आहे. आता हे बघा, हात शिलाई केल्याच्या नंतर हा भाग जो आहे आपला अशा पद्धतीने दिसतो. तर पायपिंगपेक्षा ही पद्धत खूप सुंदर आणि मस्त दिसते, त्यामुळे हात शिलाई केली तरी काहीच हरकत नाही. तुम्हाला जर पायपिंग नाही आली तर तुम्ही ही पद्धत नक्की वापरा. त्यानंतर आता बघा, हे खूप महत्त्वाचं आहे. आता खूप जणींचं काय होतं, पुढचा भाग कमी जास्त होतो फिटिंगच्या तिथे कोणत्याही एका साईडचा, त्यामुळे बघा ही पद्धत सांगणार आहे मी तुम्हाला. दोन्ही जे पार्ट आहेत आपले बघू शकता, असे एकावरती एक ठेवून घ्यायचे, व्यवस्थित आहेत का खालीवर आहेत ते चेक कर-, करण्याचा हाच टायमिंग आहे आपला. इथे कमरेचा चौथा एक खून करून घ्यायची. ठीक आहे, त्यानंतर पुढे दीड इंच आपल्याला शिलाई मार्जिन लागणार आहे, त्यामुळे दीड इंच. ठीक आहे, त्यानंतर इथं छातीचा चौथा एक खून करायची आणि पुढे दीड इंच आहे. ठीक आहे, आता हे जे साईडने दीड दीड इंच आहे ते तुम्ही मोजून घेऊ शकता किंवा अंदाजे सुद्धा ठेवू शकता. तर बघू शकता शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्रा बरोबर कपडा आलेला आहे. आता त्याच पद्धतीने काय करायचं, इथे पण आपल्याला काय करायचं, टेप असा पकडायचा, इथे छातीचा चौथा आणि इथे कमरेचा चौथा खून करून घ्यायची. ठीक आहे, आणि पुढे दीड दीड इंचावरती अशी खून करून घ्यायची. त्यानंतर हे झाले आपली फिटिंग आणि हे झाले आपले एक्स्ट्रा दीड दीड इंच. आता जे साईडचा कपडा आहे तो आपण कट करून टाकूया. तर बघू शकता हा साईडचा कपडा कटिंग झालेला आहे. ओके, त्याच पद्धतीने आपल्याला काय करायचं, मागच्या भागाचं पण आपल्याला सेम त्याच पद्धतीने बरोबर आहे का चेक करून घ्यायचं. हे बघा असं, तर इथे पण माप टाकायचं आहे आपल्याला. हे बघा इथं जेवढं आपलं गळा रुंदीमध्ये गेले तिथं टेप पकडायचा असा आणि दीड इंच एक्स्ट्रा ठेवून अशी खून करून घ्यायची. छातीचा चौथा आणि इथं कमरेचा चौथा, तुमचा जेवढा असेल तेवढा, आणि तिथून पुढे दीड दीड इंच, तुमचं दोन इंच असेल शिलाई मार्जिन तर दोन इंच ठेवू शकता. तर बघा साईड साईडचं जे एक्स्ट्राचा कपडा निघलेला आहे तो आपल्याला कटिंग करून टाकायचा असतो. ओके, आणि जर वरी तुमचं खालीवर असेल तर हे बघा जे जास्त आहे ते असं आपल्याला कटिंग करून घ्यायचं आणि मागचे पुढचे दोन्ही भाग एकदम बरोबर आहेत का चेक करून घ्यायचे आहेत. हे बघा असे अगदी बरोबर आहेत. जास्त असेल तर जो जास्त आहे तो कटिंग करून टाकायचा आहे. आता इथं थोडा पुढचा भाग जो आहे तो आपला जास्त आहे त्यामुळे मी हे कटिंग करून घेतलेला आहे. ओके, तर ही पद्धत वापरली ना तुम्ही, जो मुंडा आहे आपण फिटिंग केल्याच्या नंतर अगदी समोरासमोर येत असतो. बघू शकता अगदी दोन्ही साईडने आपलं बरोबर हे आलेलं आहे. आता आपल्याला काय करायचंय, बाही जोडायला घ्यायचंय. तर बाही जोडण्यासाठी हे बघा जो मागचा भाग आहे तो आपल्याला बाहीच्या सेंटरपासून असा ठेवायचा आहे आणि बाही जोडायला घ्यायची आहे.
ओके, अशा पद्धत. आणि जो आपला बाहीचा सेंटर आहे तो बरोबर शोल्डरच्या शिलाईवरती आला पाहिजे, तरच आपली बाही ही दोन्ही बाजूनी परफेक्ट बसलेली आहे. मागे पुढे होऊन द्यायचं नाही अजिबात कपडा जरा पण, नाहीतर काय होईल इकडे तिकडे काखेमध्ये किंवा बाही पण काय होतं खालीवरी होते आणि व्यवस्थित दिसताना पण बरोबर येत नाही आणि फिटिंग जी आहे ती पण आपली सरळ येत नाही, त्यामुळे असं करायचं आहे. त्यानंतर हे सर्व जे आहे आपण बाही जोडलेलं त्याचं एकावरती एक ठेवून सरळ बाजूने शिलाई मारायची आहे. आता ही जी कवर शिलाई आहे म्हणजे ब्लाऊज फिटिंग आहे, ही जर पद्धत तुम्ही वापरली तर तुम्हाला ओव्हरलॉक मशीन जे आहे त्याची अजिबात गरज पडणार नाहीये. तर बघू शकता अगदी कडेने मी ही शिलाई मारली. त्यानंतर हा जो भाग आहे तो उलटा करून घेतला. त्यानंतर उलटा केल्याच्या नंतर बघा कडनी एक शिलाई मारायची आहे आपल्याला, अगोदर अगदी कडनी मारायची आहे. ओके, त्यानंतर आता इथं काय करायचं आहे आपल्याला माप टाकायचं आहे फिटिंगचं. इथे दंडघेर म्हणजे बाहेर रुंदी साडेसहा, त्यानंतर इथे छातीचा चौथा साडेदहा बरोबर, त्यानंतर इथे कमरेचा चौथा जेवढा असेल तेवढा, आणि हे तीन पॉईंट जुळून घ्यायचे आणि त्याच्या आतमध्ये दोन शिलाई मारून घ्यायच्यात, ते पण मी तुम्हाला चॉकने आखून दाखवते. तर बघा जी मेन आपली फिटिंगची लाईन होती खून आखलेली त्यावर अगोदर शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर आतमध्ये दोन, हवं तर तुम्ही दोन तीन मारू शकता, तर मी इथं दोनच मारणार आहे. तर अशा पद्धतीने एका बाजूची आपली फिटिंग झालेली आहे. बघा तुम्हाला हा जो भाग आहे तो सरळ करून दाखवते. तर खूप मस्त अशी आपली फिटिंग आलेली आहे आणि मुंडा जो आहे तो पण अगदी समोरासमोर आलाय. बाहीच्या तिथे पण कपडा कमी जास्त झालेला नाही आणि कमरेच्या तिथे पण अगदी सर्व गोष्टी जे तीन पॉईंट आहेत ते अगदी समोरासमोर आलेले आहेत, कुठेही खालीवर झालेलं नाहीये. आता हीच पद्धत वापरून आपण काय करूया, दुसऱ्या साईडची बाही तयार करून घेऊया. तर बघा दुसऱ्या साईडची पण फिटिंग झालेली आहे, तुम्ही बघू शकता खूप मस्त असा आपला ब्लाऊजला लुक आलेला आहे आणि ब्लाऊज पण खूप सुंदर दिसत आहे दिसत आहे. आणि जी डिझाईन पाहिजे होती कस्टमरला उभ्यामध्ये, बाहीला सुद्धा उभ्यामध्ये आणि मागच्या भागाला सुद्धा उभ्यामध्ये, तर तशीच आपली डिझाईन सुद्धा ब्लाऊज पिसाची आलेली आहे. आणि दोन्ही साईडनी काखेमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता खूप मस्त असा आपला लुक आलेला आहे, कुठेही खालीवरी झालेलं नाहीये. आणि हात शिलाई जी आहे ती पण खूप मस्त आलेली आहे, खूप असा ॲक्टिव्ह दिसत आहे ब्लाऊज. मैत्रिणींनो हा ब्लाऊज जो आहे कस्टमरला अगदी परफेक्ट येणार आहे, कारण मला माहिती आहे खूप मस्त असा मी ब्लाऊज स्टिचिंग केलेला आहे. मैत्रिणींनो व्हिडिओ पूर्ण बघितला, खूप खूप आभारी आहे, धन्यवाद.